महाड औद्योगिक वसाहतीतल्या रोहन केमिकल्स कंपनीवर पोलीस आणि अंमली पदार्थ नियंत्रण विभाग एनसीबी यांनी संयुक्त कारवाई केली. या कारवाईत तब्बल चौतीस किलो केटामाइन पावडर आणि तेरा किलो लिक्विड केटामाइन, एकूण किंमत जवळपास अठ्ठ्याऐंशी पूर्णांक ब्याण्णव कोटी रुपये असलेला अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. प्लॉट नंबर ई सव्वीस तीन या ठिकाणी बेकायदेशीर रसायन प्रक्रिया सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. या प्रकरणी मच्चिंद्र भोसले जीते महाड, सुशांत पाटील मोहप्रे महाड, शुभम सुतार पाचगाव कोल्हापूर, रोहन गवस मालाड मुंबई या चार जणांना अटक करण्यात आली आहे. या कारखान्याचा वापर कायदेशीर उत्पादनाऐवजी अंमली पदार्थ तयार करण्यासाठी केला जात होता, अशी माहिती प्राथमिक तपासातून समोर आली आहे. यामध्ये आणखी काही लहान रासायनिक युनिट्स आणि व्यक्ती सामील असल्याचा पोलिसांचा संशय आहे. या प्रकरणी एनडीपीएस ॲक्ट एकोणीसशे पंच्याऐंशी आणि बी एन एस दोन हजार तेवीसच्या विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धाडसी कारवाईबद्दल कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक संजय दराडे यांनी कारवाई करणाऱ्या पथकाचे अभिनंदन केले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे आणि उपविभागीय अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. या पथकात रायगड व कोल्हापूर पोलीस ठाण्यांचे अनेक अधिकारी व कर्मचारी सहभागी होते. महाड एमआयडीसीतील ही कारवाई म्हणजे बेकायदेशीर अंमली पदार्थ साखळीवर मोठा आघात मानला जात आहे. मात्र अजूनही काही बंद कंपन्यांमध्ये अशाच प्रकारचे संशयास्पद व्यवहार सुरू असल्याची चर्चा कामगारांमध्ये आहे. पोलिसांकडून या संपूर्ण नेटवर्कचा तपास सुरू असून पुढील काही दिवसात मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे.
जनोदयकरिता मिलिंद माने, महाड.